36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मतदान हक्काविषयी जाणीव व्हावी तसेच लोकशाही मतदान प्रक्रिया समजून जनजागृती व्हावी या उदात्त हेतूने संत गजानन महाराज हायस्कूल चिखलगाव येथे शालेय मंत्रिमंडळाची अनोखी निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असे की निवडणूक ही प्रत्यक्ष EVM ॲपद्वारे घेण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना EVM machine आणि VVPAT विषयी माहिती देण्यात आली आहे आणि निवडणूक प्रक्रिया समजावी या हेतूने निवडणूक घेण्यात आली आहे. मतदान हक्काविषयी शासन जनजागृती करत असतो, त्याच पार्श्वभूमीवर घेण्यात आलेला हा एक अभिनव उपक्रम आहे. सदर निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक उमेदवार यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. मुख्यमंत्री पदासाठी एकूण 7 उमेदवार होते. त्यापैकी प्रीतम मेश्राम वर्ग 10वी हा सर्वाधिक मताने निवडून आलाय. त्याचप्रमाणे सांस्कृतिक मंत्री म्हणून कशिश खोब्रागडे, क्रीडा मंत्री सुजल कांबडी, स्वच्छता मंत्री जान्हवी बोरकर, सहल मंत्री विराज मेश्राम तर शिक्षण मंत्री दिलशान चांदेकर यांची निवड झाली आहे. विजयी उमेदवार शाळेचे मुख्याध्यापक श्री BW Khobragade यांच्याकडून अभिनंदन करण्यात आले. मतदान केंद्राध्यक्ष श्रुती मेश्राम तर मतदान अधिकारी म्हणून सानिया मेश्राम, समीक्षा मेश्राम, रमाई मेश्राम यांनी आपली भूमिका बजावली आहे. ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी शाळेचे सहशिक्षक श्री BM Gaikwad, Kumari SB Kamdi, GV Khobragade, PD Borewar, Kumari PP Dadmad, NG Makade आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी विशाल लोखंडे, चंद्रपूर.